हाय हॅलो नमस्कार, Madhuri's Food Kattaमध्ये माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज Madhuri's Food Kattaमध्ये आपण पाहणार आहोत एक मेथी पराठ्याची रेसिपी, ती पण मस्त अशी चविष्ट आणि लाटताना एक वेगळी पद्धत, ज्याने तुमचा मेथी पराठा नक्कीच चविष्ट बनेल. आणि हे पाहण्यासाठी आणि करण्यासाठी आपल्याला जावं लागेल आपल्या किचनमध्ये.
तर मेथी पराठा करण्यासाठी आपण घेऊया एक मोठा बाउल भरून मेथीचा आणि ही मेथी मी छान पाण्याने धुवून घेतली, त्यानंतर ती कोरडी केली व बारीक चिरून घेतली. आता ह्यात घालूया आपण कोथिंबीर. तर इथे थोडीशी कोथिंबीर वापरलेली आहे, बारीक चिरून घातली. त्यानंतर 2 हिरव्या मोठ्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा चमचा जिरे, त्यानंतर अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा धणेपूड. त्याचबरोबर आपण घालतो आहोत अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, एक छोटा चमचा भरून अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट फार नाही घालायची. त्याचबरोबर जो आपण पोहे खातो त्या चमच्याने मी इथे 3 मोठे चमचे घेतलेले आहेत बेसन पीठ. तर बेसन पीठ नक्कीच घालायचं आहे. आता हे सर्व काही आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे संपूर्ण मसाले अगदी योग्य प्रमाणात मेथी पराठ्यामध्ये घालायचे आहेत. खूप जास्त लाऊड नाही घालायचं किंवा खूप कमीही नाही घालायचं. तर एका मोठ्या बाउलमध्ये, मेथीच्या मोठ्या बाउलमध्ये आपण 10-12 पराठे करू शकतो. आता हे सर्व मिक्स झाल्यानंतर मी घातलेलं आहे इथे त्याच बाउल जो आपण मेथीसाठी घेतलेला तेवढाच मोठा भरून मी इथे आपलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 कप भरून दुसरं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे एक मोठा बाउल आणि एक छोटा कप असं मी इथे मेथी पराठ्यासाठी माप घेतलेलं आहे. कारण की जेवढी मेथी आपण वापरलेली आहे त्या प्रमाणात पीठही व्यवस्थित यायला हवं. तर असं नको व्हायला की आपण मेथी पराठा खातो आणि त्यात मेथीच नाही आहे, खूप कमी मेथी आहे किंवा खूप जास्त मेथी पराठ्यामध्ये लागते आहे. तर चवीमध्ये थोडासा फरक पडू नये म्हणून मी एक मोठा बाउल घेतलेला होता मेथीचा, त्याच बाउलने मी पूर्ण भरून पीठ घेतलं होतं आणि वरून एक वाटी मी अजून त्यात वापरलेला आहे. तर इथं हळद राहिली होती, तर हळदीचाही मी एक छोटा चमचा भरून इथं घातलेला आहे. आता हे सगळं काही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, पिठामध्ये छान ते सर्व काही चोळून घ्यायचं आणि मग नंतर हळूहळू थोडंसं पाणी घालून जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे.
आता हे सगळं माझी तयारी चालली आहे सकाळची. तर हे आदल्या दिवशी आपण पीठ मळून छान असं हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलं की सकाळी आपल्याला टिफिनसाठी फटाफट पराठे करता येतात. आणि जर तुम्ही लगेचच पराठे खायचे असतील तर तुम्ही ह्यात बारीक चिरलेला कांदा घातलात ना तरी आणखीन सुरेख लागेल. पण मी हे उद्यासाठी वापरणार आहे, त्यामुळे मी इथे कांदा नाही घालत आहे. तर असं पद्धतीने मी हे मळून पीठ फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता अर्धं पीठ मळून झाल्यानंतर मी थोडासा तेलाचा हात घेतला आहे. 2 चमचे तेल घेऊन मस्त असं हे संपूर्ण मऊसर असं पिठाचा गोळा इथे मेथी पराठ्याचा मी तयार केलेला आहे. आता मस्त छान असं मी हे हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवणार आहे आणि सकाळी मुलीला छान पटापट असे हे पराठे करून देणार आहे टिफिनसाठी. सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही लगेच खात असाल तर ह्यामध्ये तुम्ही थोडासा बारीक चिरलेला कांदा घातलात तरीसुद्धा हे पराठे आणखीन उत्तम लागतात आणि नाही घातलात तरीसुद्धा हा पराठा तेवढाच छान लागतो, कारण की आपण त्याला एका छान पद्धतीने लाटणार आहोत. तर आता हे मी फ्रीजमध्ये ठेवून देते आणि सकाळी छान याचे मस्त गरमागरम पराठे बनवून मुलीला टिफिनमध्ये देते. तर आता आपण इथं आपला पराठा करून घेऊया. बघा पीठ छान मस्त राहिलेलं आहे. मस्त आपण हवाबंद डब्यामध्ये पीठ भरून ठेवायचं आहे. जर तुम्हाला वाटलंच तर थोडंसं तेलाचा आणि पिठाचा हात घेऊन पुन्हा तुम्ही मळलत तरी उत्तमच, म्हणजे तुम्हाला पटापट पराठे लाटता येतील. आणि फ्रेश पीठमध्ये मळतो आपण तेव्हाही आपल्याला ते फटाफट लाटता येतील, कारण की पिठामध्ये जे आपण बेसन पीठ घातलेलं आहे, मेथी घातलेली आहे, त्याचं सर्वच प्रमाण मी तुम्हाला अगदी योग्य प्रमाणात सांगितलेलं आहे. आता इथे थोडंसं मला पिठाचा हात घेऊन मी हे मळून घेते, कारण की ओलसर थोडंसं होऊन जातं आपण दुसऱ्या दिवशी जेव्हा ते वापरतो. सकाळी खूप घाई असते आणि अशा वेळेला, कारण की मेथी पराठा जेव्हा आपण बनवतो ना किंवा पराठे काही बनवतो तर त्याचं जे पीठ आहे ते थोडं मुरलं पाहिजे, जेणेकरून छान चव येते पराठ्यांना. तर ही मी सकाळची तयारी केली होती म्हणून फटाफट मी ते करण्यासाठी अगोदरच मी करून ठेवते आणि दुसऱ्या दिवशी ते मला लगेचच वापरता येतील. तर आता छान असे गोळे करून घेऊया पिठाचे. तर आता पराठा करताना जसं आपण नॉर्मली पराठा करतो, गोळा घेतला, पिठामध्ये घोळून घेतला आणि चपाती लाटतो तसं आपण लाटून घेतलं तर ही एक आपली पद्धत झाली. नॉर्मल पराठा आपण बनवतो तसाच. तर इथे मी हा पराठा लाटून घेतलेला आहे. तर आपल्याला आता ह्याला शेकवायचा नाही आहे, तर ह्यावर मी घालते आहे 1 चमचा भरून तेल, छोटा चमचा भरून तेल घालते आहे.
तेल छान चोळून घ्यायचं आहे आणि छान असे ह्याची फोल्ड करायची आहे. तर अशी एक पद्धत आपण करू शकतो, जशी आपण नॉर्मल चपाती करतो फोल्ड केलेली. तर पुन्हा मी आता ह्याला लाटून घेणार आहे आणि पुन्हा ह्याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा तेल घालून चोळून घेणार आहे आणि पुन्हा एकदा याला फोल्ड करणार आहे. तर अशा पद्धतीने दोनदा फोल्ड करायचा आहे, तेल लावून छान फोल्ड करायचा आहे आणि मग हा पराठा लाटायचा आहे, जेणेकरून ह्या पराठ्याची चव नॉर्मल पराठ्यापेक्षा जास्त चविष्ट होणार आहे. अशा पद्धतीने जेव्हा दोनदा आपण फोल्ड करतो ते तेल लावून, तेव्हा तो पराठा छान खुसखुशीतही होतो आणि चवही त्याची छान होते. तर आता इथं मी पराठा माझा रेडी आहे. तर मस्त असा आपला हा पराठा इथं लाटून झालेला आहे. पुन्हा एकदा एक करूया. छान पिठाचा गोळा घेतला, नॉर्मल आपला पराठा लाटतो तसा लाटून घेतला, त्याला आतमध्ये छान तेल लावून घेतलं, अगदी दुसरी पद्धत फोल्ड केली, पुन्हा एकदा लाटून घेतला. तिसऱ्या वेळेला सुद्धा आपल्याला छान तेल लावून घ्यायचं आहे, पुन्हा फोल्ड करायचा आहे आणि मग हा पराठा आपला फायनली लाटायचा आहे. आणि पराठ्याची खरी गंमत तर अशी असते की जेव्हा तुम्ही त्याला गरमागरम खाता ना, तेव्हा त्याची चव अगदी थंड झालेल्या पराठ्यापेक्षा दुपटीने असतो. त्याच्यामुळे पराठा कधी पण खायचा तर मस्त गरमागरम खायचा. चला तर आता आपण पराठा छान शेकून घेऊया. तर इथं तवा माझा छान गरम झालेला आहे. आता गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे. तव्यावर थोडंसं तेल घालून घेतलं आणि मग पराठा आपला तव्यावर घालून घेतलेला आहे. आणि आता मस्त असा मीडियम फ्लेमवर त्याला खरपूस तेल लावून भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनी मी व्यवस्थित तेल लावून घेते. मस्त असा सुरेख रंग आपला पराठ्याचा आलेला आहे इथे. छान असा उलथाण्याने मस्त तो असा प्रेस करत खुसखुशीत करून घ्यायचा आहे. बघा चारी बाजूने मी छान त्याला प्रेस करत शेकून घेते आहे आणि मस्त असा आपला हा पराठा इथे तयार आहे.
अगदी त्याच पद्धतीने आपण दुसराही पराठा आता छान करून घेऊया. प्रवासात तुम्ही कुठे लांब जात असाल तर हा पराठा तुम्ही घेऊन जाऊ शकता, कारण की बराच वेळ हा पराठा छान फ्रेश राहतो, खराबही होत नाही. तर मस्त आपला हा दुसरा पराठा इथं तयार आहे. तर गरमागरम आपले पराठे इथे तयार आहेत. मस्त असा सुरेख रंग आलेला आहे. खूप जाडही नाही, खूप पातळही नाही आणि अगदी तो खुसखुशीत झालेला आहे. बघा तुम्ही, रंगही किती सुंदर आलेला आहे आणि लेयर्स पण किती छान सुटलेले आहेत. मस्त एक नंबर जबरदस्त असा आपला हा पराठा इथे तयार आहे. आणि छान असं मी गोड लोणचं, आंबट लोणचं दोघांबरोबरही हा पराठा तुम्ही खाऊ शकता, दहीसोबतही खाऊ शकता, काहीच नसेल तर अगदी चहासोबतही तुम्ही हा पराठा खाऊ शकता, इतका जबरदस्त चवीला होतो. तर नक्की माझा हा पराठा तुम्ही घरी ट्राय करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.